नमो बुद्धाय. धम्मसिरि अर्थात आपलं धम्मलिपी सिक्कंद रिसर्च इन्स्टिट्यूट, या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आपण गेली अनेक वर्ष असंख्य लोकांना धम्मलिपी असेल, पाली भाषा असेल, लेणी स्थापत्य असेल किंवा लेणीविषयक माहिती असेल, अशा असंख्य गोष्टी आपण शिकवलेल्या आहेत. मित्रांनो, आता धम्मसिरीच्या माध्यमातून आपण वेगळा प्रयोग करणार आहोत. ती म्हणजेच गेली अनेक वर्ष आपण हा प्रयोग करत असतेवेळी असंख्य लोकांपर्यंत आपण पोहोचलो आहोत. त्याचबरोबर धम्मसिरीच्या माध्यमातून आपण असंख्य विद्यार्थ्यांना किंवा असंख्य लोकांना आपण लाईव्ह क्लास घेऊन धम्मलिपी शिकवलेली आहे. जवळपास महाराष्ट्रातील असंख्य लोकांनी आपल्याकडून ही धम्मलिपी शिकलेली आहे. आज अनेक लोक ही धम्मलिपी शिकवत आहेत. त्यामुळे एक आनंद आहे की असंख्य लोकांपर्यंत आपला हा प्रवास जातोय. पण मित्रांनो, आजही बऱ्याच जणांना ही लिपी शिकायची आहे, परंतु योग्य ठिकाणी क्लासेस कोण घेत असतील तरच ही लिपी शिकता येते किंवा क्लासेस जर कोण घेणार असतील त्या माध्यमातूनच ही लिपी शिकता येते. त्यामुळं आपला हा जो प्रयोग आहे हा सर्वसामान्य व्यक्तीला देखील ही लिपी शिकता आली पाहिजे. या लिपी शिकण्यासाठी कोणत्याही पद्धतीचं शिक्षणाचं बंधन येता कामा नये किंवा कोणतंही शिक्षण अडचणीचं येऊ नये, यासाठी आपण आपल्या बोलीभाषेमध्ये ही लिपी शिकवण्याचा प्रयत्न आतापर्यंत आपण करत आलेलो आहोत. धम्मसिरि या युट्यूब चॅनलला आपण काय करत आहोत, पुन्हा नव्यानं सुरू करत आहोत. म्हणजेच मित्रांनो, बरीच वर्ष आपण या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही लिपी शिकत आलोय, परंतु गेली दोन वर्ष आपण हा प्रवास थांबवलेला होता. याचं कारण वेगळं होतं. या कारणाकडे आपण न जाता आपण आपला हा प्रवास परत सुरू करत असतेवेळी आपल्याला सांगायला आनंद होतोय की आम्ही आपल्यासाठी धम्मलिपीचा एक महिन्याचा जो बेसिक धम्मलिपीचा जो कोर्स असतो याचे सगळे क्लासेस आपण काय करतोय, सगळ्यांसाठी उपलब्ध करतोय. यासाठी आता तुम्हाला कोणत्याही कोणत्याही व्यक्तीनं क्लासेस घेण्यासाठीची वाट बघावी लागणार नाहीये किंवा कोणत्या कालावधीची देखील वाट बघावी लागणार नाही. तुम्हाला तुमच्या वेळेनुसार तुम्हाला वाटेल तेव्हा ही धम्मलिपी तुम्हाला शिकवता येणार आहे. त्याचबरोबर ज्या लोकांना वाटते की ही लिपी मी अनेकांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत सांगावी, ते या युट्यूब चॅनलच्या माध्यम युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या विहारांमध्ये ही लिपी लाईव्ह प्रोजेक्टरद्वारे दाखवून देखील शिकवू शकता. त्यामुळं आता ही लिपी सगळ्यांना समजायला कठीण राहिलेली नाही. आमचं आमचं असं मत आहे की ही लिपी सर्वसामान्य प्रत्येक माणसाला आली पाहिजे. थोडक्यात मुस्लिम लोकांना त्यांची भाषा आणि त्यांची लिपी येते, वैदिक लोकांना त्यांची भाषा आणि त्यांची लिपी येते, जैन असतील, इतर संप्रदाय असतील, ज्यांचे ज्यांचे संप्रदाय, ज्यांच्या ज्यांच्या भाषा आहेत त्यांनी त्यांनी आपली लिपी आणि आपली भाषा जतन केलेली आहे. आणि हे भारतीय संविधानाने दिलेला मूलभूत अधिकार आहे. आणि याच मूलभूत अधिकाराच्या हक्काखाली बौद्धांना मात्र आपली लिपीने आपली भाषा जतन करता आलेली नाही आहे. ही एक शोकांतिका आहे. पाली भाषा जतन करण्याचा असंख्य जण प्रयत्न करत आहेत, ही लिपी शिकवण्याचा असंख्य लोक प्रयत्न करत आहेत, त्याबद्दल दुमत नाही. मी आजही सांगतो, जे कोणी काम करत आहे ते कौतुकास्पद आहे, त्यांचं कौतुकच केलं पाहिजे. कारण भाषा जिवंत राहिली तर तुमचा इतिहास जिवंत राहतो. कारण आज आपल्याला जे लेणीवरती शिलालेख अभ्यासाला मिळतात, हे शिलालेख जर भाषा येत नसेल तर आपल्याला वाचता येणार नाही. आपण केवळ लिप्यांतर करू शकू, पण त्यासाठी भाषेचं ज्ञान देखील अवगत करणं आवश्यक आहे. त्यामुळे मित्रांनो, जे कोणी यासाठी प्रयत्न करत आहेत त्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि ही लिपी मात्र सगळ्यांना वाचता आली पाहिजे, ही लिपी सगळ्यांना आली पाहिजे, यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. यासाठी धम्मसिरि या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला एक प्लेलिस्ट येईल. या प्लेलिस्टवरती तुम्हाला बेसिक धम्मलिपी या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला पंधरा पंधरा दिवसांचे दोन कोर्स आपल्याला अभ्यासायला मिळतील. सम्राट अशोककालीन जी धम्मलिपी आहे तिचा अभ्यास करायला आपल्याला पंधरा दिवस लागतील, ज्यामध्ये आपण वर्णमालापासून जोडाक्षर पर्यंत आपण शिकणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला सातवाहनकालीन धम्मलिपी, याच्यात अर्थ सातवाहन काल हा प्रदीर्घ कालखंड आहे. आपण विचार करा, इसवी सनाचं दुसरं शतक ते इसवी सनाचं तिसरं शतक असा प्रदीर्घ कालखंड आहे. आणि या प्रदीर्घ कालखंडामध्ये या लिपीचे अनेक रूपांतर झालेली आहेत, या लिपीमध्ये अनेक बदल झालेले आहेत, या लिपीच्या लिखावटीमध्ये किंवा अक्षरांमध्ये असंख्य बदल झालेले आहेत. आणि हे समजून घेण्यासाठीच आपला हा सातवाहनकालीन धम्मलिपी हा भाग आहे. याच्यामध्ये देखील आपण वर्णमालापासून ते अगदी शेवटचा भाग आपला अंकमाला जो असतो हा अशोककालीन आणि सातवाहनकालीन यांचा एकत्रित मिळून बनवलेला आहे. कारण बहुतांश ठिकाणी अंक हे सारखेच आहेत, त्यामुळे अंकमाला ही आपण वेगळी बनवलेली नाही तर एकत्र बनवलेली आहे. तर मित्रांनो, आपल्यासाठी हा जो काही ज्ञानाचा खजिना आहे किंवा आपली जुनी भाषा म्हणजे दोन हजार वर्षापूर्वीची भाषा म्हणा किंवा अडीच हजार वर्षापूर्वीची लिपी आणि तिची भाषा हे आपल्याला शिकायला भेटणार आहे. तर लिपी शिकण्यासाठी आपण प्राकृत भाषेचा वापर करणार नाही आहोत आणि आतापर्यंत आपण केलेला नाही, याचं कारण बोली भाषेत माणूस लवकर शिकतो, म्हणून आपल्या बोली भाषेत आपण ही लिपी शिकायचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी बघायला भेटणार आहेत. आता तुम्हाला याच्यासाठी कोणत्या एका विशिष्ट कालावधीमध्ये अभ्यास करायची गरज आहे का? नाही. किंवा एखाद्या क्लासमध्ये तुम्हाला अभ्यास करायची गरज आहे का? नाही. तुम्ही तुमच्या घरी बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरती ही लिपी शिकू शकणार आहात. फक्त याच्यासाठी काय गरज आहे की तुम्हाला सराव करावा लागेल. या व्हिडिओमध्ये जसे जसे तुम्हाला सराव सांगितले जातील तसे तसे तुम्ही ते सराव करू शकता. ज्या व्यक्तीला वाटतंय की माझा हा सराव कुणीतरी चेक केला पाहिजे किंवा माझा हा सराव कुणीतरी बघितला पाहिजे आणि माझं काय चुकतंय हे सांगितलं पाहिजे असं वाटत असेल तर त्यांच्यासाठी देखील आपल्याकडे हेल्पलाईन आहे, अर्थात आपल्यासाठी मदतीची व्यवस्था केलेली आहे. आपल्याला यासाठी धम्मसिरीवरती नियमित आपले वेगवेगळे व्हिडिओ येणारच आहेत. शिवाय आपल्या धम्मसिरीचा व्हॉट्सअप नंबर जो आहे तो तुम्हाला दिला जाईल, जेणेकरून तुम्ही त्या नंबरवरती काय करू शकता, आपले सरावाचे अपडेट देऊ शकता. मग ते, ते चेक करून तुम्हाला पाठवले जातील की तुमचं काय चुकलेलं आहे. म्हणजे जेणेकरून भारत तुम्ही महाराष्ट्रातील कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये असा तुम्हाला ही लिपी शिकता येऊ शकते आणि तुमचं काय चुकतंय किंवा काय बरोबर आहे हे तुम्हाला चेक करून देखील घेता येईल. शेवटी तुम्हाला परीक्षा द्यावी लागणार आहे आणि त्या परीक्षेचे पेपर देखील तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. म्हणजे जे लोक हा संपूर्ण अभ्यास करतील त्यांच्यासाठी शेवटचे दोन महत्वाचे पेपर जे दोनशे मार्कांचे असतील ते देखील दिले जातील. आणि जी व्यक्ती हा कोर्स पूर्ण करेल, जो ही व्यक्ती ती परीक्षा देईल, त्याच्यासाठी आपण एक महत्वाचा असा सेमिनार घेऊ किंवा त्यांच्यासाठी असं एक आपण एक वर्कशॉप घेऊ ज्याच्यामध्ये आपण ही परीक्षा कंडक्ट करू. जे लोक शिकतील, जे लोक शिकत आहेत अशा लोकांसाठी देखील आपण काय करणार आहोत, या गोष्टी उपलब्ध करणार आहोत. शिवाय आपला दोन दिवसांचा वर्कशॉप देखील असणार आहे ज्याच्यामध्ये आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीनं ही धम्मलिपी अभ्यासायला भेटणार आहे. तर हा जो वर्कशॉप वगैरे असणार आहे ते सगळे ऑनलाईनच असणार आहे, जेणेकरून तुम्हाला देखील अधिक चांगल्या पद्धतीनं अभ्यास करता येईल. त्यामुळे ही लिपी आता सगळ्यांसाठी खुली करणार आहोत, ही सगळ्यांना आली पाहिजे यासाठी प्रयत्न करणार आहोत. यासाठी कोणत्याही काल मर्यादेचं बंधन राहता कामा नये, हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपल्याला सांगायला आनंद होतोय की आजपासून आपलं हे धम्मसिरी यूट्यूब चॅनल सुरू होतंय नव्यानं आणि याच्यासाठी आपण काय करू शकता, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्या लोकांनाही धम्मलिपी सहजरित्या शिकता येईल. आणि मित्रांनो, शेवटी कोणतीही चळवळ चालवायची असेल किंवा कोणतंही काम करायचं असेल तर त्या कामासाठी आपण असं म्हणतो की त्या गोष्टींसाठी एक आर्थिक सहकार्य लागतं. आम्ही तुम्हाला असं अजिबात म्हणणार नाही की तुम्ही आम्हाला आर्थिक सहकार्य करा. आम्ही तुम्हाला फक्त सांगू शकतो की या माध्यमातून तुम्ही लिपी शिकत आहात. ही लिपी शिकत असतेवेळी तुम्हाला जर असं वाटत असेल, तुमच्या मनामध्ये ती भावना निर्माण होत असेल की मला ही लिपी अगदी सहजरित्या शिकता आली, अशाच पद्धतीनं ही लिपी असंख्य लोकांना शिकता यावी यासाठी हे यूट्यूब चॅनल सातत्यानं चालू राहिलं पाहिजे. आणि यासाठी तुम्ही आम्हाला तुमच्या दान पारमिता मनात निर्माण झाल्यानंतर, ही दान पारमी जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत तुम्ही एक रुपयाचंही धम्मदान करू नये असं आमचं तुम्हाला आव्हान असणार आहे. कारण धम्मदान तेव्हाच धम्मदान म्हटलं जाईल ज्यावेळी आपल्या मनामध्ये दान पारमिता प्रविष्ट झाली असेल किंवा दान पारमिता जागरूक झाली असेल तर त्या पारमीला महत्त्व असतं. नाहीतर द्यायचं धम्मदान आहे म्हणून दिलेल्या धम्मदानाला कवडीचीही किंमत नसते असं आमचं मत आहे. कारण धम्मदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हटलेलं आहे. सब्बदानं धम्मदानं जिनाती याचा अर्थ जसा आहे की धम्मदान हे सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं. कारण हे दान पारमी जोपर्यंत मनात निर्माण होत नाही तोपर्यंत या धम्मदानाला धम्मदान म्हणता येत नाही. हे केवळ दान असू शकतं. तर मित्रांनो, आमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला या यूट्यूब चॅनलला किंवा हे यूट्यूब चॅनल चालू राहावं असं वाटत असेल तर तुम्ही याला सहकार्य करू शकता. डिपेंड ऑन तुमच्या दान पारमीवरती आहे. आम्ही तुमच्या मनामध्ये दान पारमी जागरूक नसेल तर तुम्ही या कामी अजिबात सहकार्य करू नका, कारण अशा पद्धतीचं धम्मदान हे कधीही श्रेष्ठत्वाला जात नाही किंवा ते महत्वाला येत नाही. कारण हे धम्मदान आपल्या दानपारमीसाठी असेल, आपली दानपारमी अधिक पुष्ट होत जाईल यासाठी असतं, जेणेकरून आपल्या ज्या दहा दस पारमिता ज्याला आपण म्हणतो या दस पारमीतील ही दानपारमी आहे जी आपली पृष्ठ व्हावी किंवा ती अधिक चांगली व्हावी यासाठी ती मनातून उत्पन्न झाली पाहिजे, ते भाव मनात निर्माण झाले पाहिजे तरच त्याला उपयोग असतो. तर मित्रांनो, हे सांगायचं कारण एकच की आपण आतापर्यंत जेव्हा जेव्हा धम्मलिपीचे क्लासेस घेतलेले आहेत त्यामध्ये आतापर्यंत आपण हाच भाव सगळ्यांमध्ये सांगितलेला आहे, हीच गोष्ट सगळ्यांना सांगितलेली आहे की जोपर्यंत मनामध्ये दान पारमिता येत नाही तोपर्यंत कोणतंही दान गरजेचं नसतं किंवा देणं गरजेचं नसतं. तर आपल्याला जर वाटत असेल तुम्हाला हे सगळे व्हिडिओ बघायला मिळत आहेत, तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काही गोष्टी शिकायला भेटतात, कारण एखादं यूट्यूब चॅनल चालवणं असेल तर त्याच्यासाठी मे त्या गोष्टी कराव्या देखील लागतात, त्याच्यासाठी लागणारे इक्विपमेंट्स आहेत, त्याच्यासाठी लागणारा काही खर्च असतो तो देखील महत्त्वाचा असतो. परंतु याच्यासाठी आम्ही कोणत्याही पद्धतीचं तुम्हाला धम्मदान करा असं अजिबात सांगत नाही आहोत, त्याची कृपया नोंद घ्यावी. हे केवळ आणि केवळ दान पारमितेवर डिपेंड तुमच्या आहे. आणि आता मित्रांनो, हे यूट्यूब चॅनल आपलं सुरू झालेलं आहे आणि यावरती आता तुम्हाला काय काय बघायला भेटणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला आम्ही या यूट्यूब चॅनलवरती धम्मलिपीचा कीबोर्ड कसा वापरायचा याचा सविस्तर व्हिडिओ आहे, तो देखील तुम्हाला या प्लेलिस्टमध्ये बघायला भेटेल, आवर्जून भेटेल. त्याचबरोबर या लिपीमध्ये आपण अनेक शिलालेखांचं भाषांतर कसं करायचं हे देखील शिकवलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे या यूट्यूब चॅनलवरती नवनवीन शिलालेख आपण काय करणार आहोत, दर दिवशी एक शिलालेख अभ्यासणार आहोत किंवा आपल्या व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये एक असा शिलालेख तुम्हाला अभ्यासायला भेटेल जो महाराष्ट्रातील लेणीमध्ये आहे.
त्याचबरोबर सम्राट अशोकांचे शिलालेख जे आहेत हे देखील तुम्हाला अभ्यासाला भेटणार आहेत. काही कारणास्तव आपलं पुस्तक आपण प्रलंबित ठेवलेलं आहे, याचं कारण वेगळं आहे, त्याच्यासाठीच्या काही गोष्टी वेगळ्या आहेत आणि यासाठी आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून काय करत आहोत, सुरुवात करत आहोत. लवकरच आपण त्या पुस्तकाच्या मार्गी देखील पुस्तक देखील मार्गी लावणार आहोत की जेणेकरून प्रत्येकाच्या हातात हे धम्मलिपीचं पुस्तक येईल आणि ही लिपी तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीने समजून येईल आणि याचबरोबर असंख्य शिलालेखांची शृंखला तुम्हाला तुमच्या हातामध्ये भेटेल. अशा पद्धतीचा हा एक आशय आहे, हा एक प्रयत्न आहे की जो आम्ही आमच्या पद्धतीनं तयार करणार आहोत, परंतु त्याला थोडासा विलंब होतोय आणि त्यासाठी आम्ही काय करत आहोत, हा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, आपलं हे यूट्यूब चॅनल आता सुरू झालेलं आहे आणि आजचा व्हिडिओ याच्यासाठीच आहे की तुम्हाला जास्तीत जास्त या गोष्टी सांगाव्या. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवनवीन शिलालेखांची माहिती असेल, त्याचबरोबर इथंच आपल्या गोष्टी थांबत नाही आहेत, तर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं पाली भाषेचे देखील काही व्हिडिओज आपल्याला भेटणार आहेत. त्याचबरोबर आपल्या या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आपल्याला लेणीचं अध्ययन कसं करायचं हे देखील सांगितलं जाणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काही कालखंडामध्ये आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पुरातत्व विद्या हा जो सब्जेक्ट आहे हे अधिक चांगल्या पद्धतीनं कसा सांगता येईल किंवा त्याच्यावरती कसं अध्ययन करायचं असतं, पुरातत्व विद्या म्हणजे काय आहे, तर पुरातत्व विद्या या गोष्टींवरती किंवा पुरातत्व शास्त्र या विषयावरती आपले काही व्हिडिओ देखील आपल्याला यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहेत. तर असा बराचसा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो, सुरुवात करतोय आपल्या या यूट्यूब चॅनलला नव्यानं नवीन पद्धतीनं आणि येणाऱ्या काळात आपल्या या धम्मसिरि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातूनच नवीन नवीन गोष्टी तुम्हाला निश्चित बघायला मिळतील. अपेक्षा करतो की ही लिपी शिकण्यासाठी, ही भाषा असेल, हे स्थापत्य असेल, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला कोणत्याही पद्धतीची हेल्प लागली तर तुम्हाला डिस्क्रिप्शन्समध्ये नंबर आहेत. त्याचबरोबर या कामामध्ये तुम्हाला जर का आमच्यासोबत काम करायचं असेल तर त्यासाठी देखील तुम्ही आमच्यासोबत जॉईन होऊ शकता. धम्मसिरि इन्स्टिट्यूटचं तुम्हाला अधिकृतरित्या सहभागी केलं जाईल, जेणेकरून तुम्ही या माध्यमातून आपल्या आपल्या विभागांमध्ये हा लेणी संवर्धनाचं काम असेल किंवा असंख्य गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला करता येऊ शकतात आणि यासाठी तुम्हाला अधिकृतरित्या आमच्याकडून सहकार्य केलं जाईल. त्याचबरोबर आमच्या रिसर्च टीममध्ये जर का तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर त्याच्यासाठी देखील आपल्याला रिसर्च कसा करायचा किंवा या सगळ्या गोष्टी कशा याचं एक मार्गदर्शन देखील तुम्हाला केलं जाईल की तुम्ही रिसर्च करण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा रिसर्च कशा पद्धतीने करायचे असतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आमच्यासोबत मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा या महत्त्वाच्या कामी आम्ही सुरुवात करतोय, जेणेकरून आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीनं आपला ऐतिहासिक वारसा, आपली प्राचीन ओळख काय आहे ती समजण्यासाठी मदत होईल. गेली मित्रांनो दोन वर्ष काही कारणास्तव आपण थांबलो होतो. त्याचा याचं कारण असं आहे की काही पर्सनल गोष्टी असतील किंवा काही गोष्टींमुळे ते करता आलेलं नाही आहे. परंतु मित्रांनो, कोणतीही व्यक्ती असली तरी शेवटी ती एक व्यक्ती आहे, तर त्या व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये काही संकटांना सामोरं जावं लागतं. तसंच आपल्या देखील आयुष्यामध्ये काही ना काही संकटं येऊन गेली, परंतु त्यातून आपण बरेच होऊन आज आपण सगळ्यांसमोर आहोत आणि हा नवा प्रवास सुरू करतोय. तर अपेक्षा आहे मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं सहकार्य मिळेल आणि हा प्रवास जो आहे हा कधीही थांबणार नाही अशी अपेक्षा करतो आणि आपला व्हिडिओ आता इथे समाप्त करतो आणि आपल्याला पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.